काय आहे?
हे माकडासाठी उपयोग होतो.
काय करताय म्हणजे याचं कसं करायचं?
हे म्हणजे माकडं पळतात, घरासाठी बी उपयोग होतात.
हां.
बड्डे असला, कार्यक्रम असला, दिवाळी असली, त्यांच्यासाठी पण उपयोग होते हे बंदूक.
हां. बरं.
माकडं पाखरं डुकरं पळतात त्याच्या आवाज.
म्हणजे फक्त आवाज करते आणि म्हणजे आवाजानं जनावर पळवण्यासाठी वापरू शकताय.
आवाज करते, दुसरं काय नाही. आवाजाने तरी रानातलं वार करायचं आहे.
शेतकऱ्यांसाठी वगैरे उपयोगी आहे. पाखरे बिकरे उडवायला. ठीक आहे. यातनं कुठलाही जनावरांना धोका वगैरे का होत नाही?
धोका नाही, खाली आवाज येतो.
फक्त आवाज येतोय काय? एकदा कसं करता दाखवता परत एकदा मला. ओके. किती रुपयाला मिळते तुमच्याकडे?
250ला देतो, 250.
250ला. आणि त्याच्यासोबत काय त्याला काय लागणारं रॉ मटेरियल काय आहे?
हे कार्पेट लागतो त्याला.
काय लागते?
हार्डवेअरच्या दुकानात भेटतं हे कार्पेट.
काय म्हणायचं त्याला?
कार्पेट बोलायचं हां.
कार्पेट. Okay okay. ही कितीला पुडी असते?
हा, हे किलोवर भेटते हार्डवेअरच्या दुकानात.
ही पुडी कितीला मिळते?
हां, 150-200 रुपये किलो.
किलोवर मिळतं का? ठीक आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा, म्हणजे ज्यांना हवी ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
माझं नाव प्रवीण आहे, नंबर सांगतो तुम्हाला. घ्या.
नंबर सांगा.
98.
मोठ्यानं सांगा.
हा, 98 99 89 65 06.
मोठ्यानं. मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला, आता सध्या आपल्या इथं वन्य प्राणी संघर्षाची खूप बिकट अवस्था आहे आणि त्या संघर्षामध्ये कुठल्याही वन्यजीवांना हानी करण्यापेक्षा सुद्धा त्यांना पळवण्यासाठी ह्या गनचा वापर होऊ शकतो. एक नवीन कन्सेप्ट आपल्या कोल्हापुरात दिसले, बऱ्याच ठिकाणी मिळते सुद्धा. पण ठीक आहे, आपण ज्यांना कोणाला याचा वापर करायचा वाटतो, जेणेकरून वन्य प्राण्यांना कुठली हानी न पोचता आपल्याला संघर्ष कमी करता येईल, तर या ठिकाणी तुम्ही या आपल्या मित्राला फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्याचा वापर करू शकता. धन्यवाद.